दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदांकरिता सत्तावीस रिक्त पदे चालक पोलीस शिपाई पदाकरिता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त जागेकरिता पोलीस भरतीच्या मैदानी चाचणी प्रक्रिया पार पडली दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय विश्रामबाग सांगली येथे पोलीस शिपाई पदाकरिता सातशे शेहेचाळीस उमेदवार मैदानी चाचणीकरिता करता बोलावण्यात आले होते त्यापैकी चारशे शहात्तर उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले त्यापैकी चारशे एकोणचाळीस उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र सदुसष्ट उमेदवार मैदानी चाचणी करता बोलवण्यात आले होते त्यापैकी बेचाळीस उमेदवार मैदानी चाचणीस प्रत्यक्ष हजर राहिले त्यापैकी अडतीस उमेदवारांनी मैदानी चाचणीतील छाती व उंचीच्या चाचणीत पात्र झाल्यानंतर

अकरा पोलीस निरीक्षक अठ्ठावीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक तीनशे पोलीस अंमलदार बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आले आहेत सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी सीसीटीव्ही मध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबवली जात असल्याने उमेदवारांनी कोणत्याही अमिषाला बळी पडू नये तसेच भरती संदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे